सरडा आज सकाळी बाया घरासमोर चालला होता आता डायरेक्ट आहे ना सत्य का नाकारलं का डायरेक्ट नाकारलं का हे नाकारलं का सांगा बरं काय चाललंय काय चाललंय वरिष्ठाला खुश करायचंय वरिष्ठाला खुश करण्यासाठी अशा प्रकारचे आरोप करायचे काय चाललंय सभागृहामध्ये खाली बसवा खाली बसवा सभापती महोदय महिला आमदार महोदयांच्या संदर्भामध्ये रंग बदलले ही टीका टिप्पणी करणे जागेवर महोदय हा महोद आहे हा महिला सभापती बोलतो परत साहेब काही शिक्षण मंत्र्यांसाठी बोलायला दिलेला आहे ते बोलून झालेला आपण जरा जागेवर बसा भारतीय आपण जरा खाली आदित्य ठाकरेंची केस ही कोर्टात किती दिवस चालू आहे ही गेले पाच वर्ष चालू आहे याच्यामध्ये सीबीआयची चौकशी झाली याच्यामध्ये सीआयडीची चौकशी झाली परत परत एसआयटी चौकशी झाली च्या चौकशीचा रिपोर्ट टेबल कुठे केला का टेबल केला दीड वर्ष ज्या एसआयटी च्या अधिकारी त्यांच्यावरती कारवाई करा की त्यांनी दीड वर्षामध्ये टेबल केला नाही रिपोर्ट म्हणून मग तुम्ही फक्त काय शिव्या कडीला ऊत आणून तुमचे सगळे विषय बाजूला जावेत म्हणून काय औरंगजेबाची कबर काल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने पूर्ण चेपून टाकली आज दुसरा विषय नाही आदित्य ठाकरे ठीक आहे आदित्य ठाकरेंची चौकशी करायला आमचं काहीच म्हणणं नाही आहे ह्या सभागृहात मंत्री उत्तर देताना काय देतात की मॅट्रो सब्ज्युडाईज आहे कोर्टाच्या समोर आहे न्याय प्रविष्ट आहे हे प्रकरण तुम्हाला माहित नाही एका सामाजिक कार्यकर्त्याने आता पण कोर्टामध्ये त्याची हिअरिंग चालू आहे सतरा फेब्रुवारीला त्याची हिअरिंग फायनल होणार होती त्या दिवशी मुख्य न्यायमूर्ती ते नव्हते म्हणून त्याला पुढची डेट दिली कालचं जे पिटिशन झालंय या पिटिशन मध्ये त्या पिटिशनला आमचं पिटिशन टॅग करावं असं पिटिशन आहे कॉपी बेस्ट पिटिशन आहे हे कोण करते आम्हाला न एवढे आम्ही मूर्खा आहोत का हे काय चाललंय आम्हाला कळत नाही का आणि कोर्टात द्यायला काय निर्णय द्यायचा आहे ते कोर्टाचा कोर्टाचा अधिकार आहे मॅट्रो सब्सिडाइज असताना तुम्ही कसं टनवडा आणि पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये येते का तुम्हाला माहित नाही तुम्ही पेपर वाचत नाही आम्ही सभासद पेपर वाचत नाही आम्हाला काय माहीत नाही पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन कुठला येतो ज्यावेळेला सभागृहाला एखादी गोष्ट माहीत नसते बाहेर काहीतरी असं होतं की सभागृहाला सावध करणं गरजेचं असतं सभापती महोदय तुम्ही देखील या सगळ्या गोष्टी मान्य करताना हे सगळं नियमाप्रमाणे केलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे आणि म्हणून आदित्य ठाकरेंच्या वरती आज ज्यांनी प्रस्ताव आणलाय त्यांचं एकच ट्विट मी वाचून दाखवतो त्यावेळेच त्यावेळेच ट्विट त्यांचं काय डॉक्टर मनीषा कायंदे त्यांनी ट्विट केले त्यावेळेला सीबीआय रिपोर्ट आला दिली त्या सत्य परेशान हो सकता है पराजित नाही याची प्रचिती देशवासियांना आलेली आहे दिशा सालियनचा मृत्यू अपघाताने झाला असल्याची सीबीआयच्या अहवालात उघड झाली आहे पण भाजप आणि राणे गँगने त्याचा बाजारायण संबंध जोडून थैतयात केला आरोप करणाऱ्यांनी आता ना घासून आदित्य ठाकरे यांची माफी मागावी पुढे गेल्या द्या ह्या मनुष्या काय दे सरड्यापेक्षा फास्ट रंग बदलला अरे सरड्याला लाज वाटली लक्ष लागले वरिष्ठांना खुश करायचंय वरिष्ठांना खुश करण्यासाठी अशा प्रकारचे आरोप करायचे अरे सरडा पण लाजला सरडा सकाळी बाया घरासमोर चालला होता काय चाललंय काय चाललंय सभापती मध्ये मला मला परवानगी दिली मला संरक्षण द्या काय चाललंय सभागृहामध्ये कधी पळू का खाली बसवा सभापती बोले माझं म्हणणं आहे आदित्य ठाकरेंचा आपल्याला काय संबंध झालेला आहे मला संबोध आदित्य ठाकरेंचा या केसशी संबंध असेल त्याची काळजी कोर्ट घेईल एसआयटी रिपोर्ट सबमिट नाही करा कारवाई करा आणि दुसरी गोष्ट जी अंबादास दानवे सांगितली संजय राठोडची केस जय कुमार गोरेची केस याच्या बाबतीत तोंड उघडा जयकुमार जा, गोऱ्याच्या केसच्या बाबतीत उघडत नाही त्याचे एवढे फोटो नागडे फोटो जे आले सभागृहात त्याच्या बाबतीत बोलत नाही काय चाललंय काय फक्त काय ठरवून करायचंय जयकुमार गोरेचा राजीनामा केला त्याच्या राजीनाम्याची वागणी करा जयकुमार गोरेचा राजीनामा नाही वागत संजय राठोडचा राजीनामा मागत नाही का फक्त काय विरोधी पक्ष कमजोर आहे म्हणून त्याला कसाही दाबायचा आणि तुमचा सगळा अपयश कारभाराचं लपावं म्हणून तुम्ही करता किरीट सोमयाचा किरीट सोमयाची बायको आत्महत्या करायला चालली होती इथे व्हिडिओ दिला त्याची चौकशी काय होत आहे याची व्हिडिओ दिला त्याची चौकशी का नाही झाली किरीट सोमयाचा दिला ना व्हिडिओ त्याची चौकशी शिक्षण मंत्री दादा भूषण त्याची चौकशी करता सभापती महोदय सन्मान्य ज्येष्ठ नगर मसा सर आहे परत जागेवर मसा आपण आपण अभ्यासू आहात आपण वकील आहात जसा आपण जरा शांतता ठेवा आपण या ठिकाणी वक्तव्य करा जरा बसा माननीय सभापती महोदयांच्या सभापती महोदयांच्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी त्यांना नियम कायदे त्यांनी शिकवायला घेते सभापती महोदय आणि एका महिलेच्या संदर्भामध्ये एका महिला आमदार महोदयांच्या संदर्भामध्ये रंग बदलले ही टीका टिप्पणी करणे योग्य आपण सभापती महोदय हा महिला आहे हा महिला मुख्यमंत्र्यांसाठी बोलायला दिलेला आहे त्यांचा दिले बोलून झालेला आपण जरा जागेवर बसा श्रीकांत भारतीय चित्राभाग आपण जरा खाली बसा दादा कसा बोला आपण दादापुष बोला सभागृहाचे कामकाज पंधरा मिनिटासाठी इथं खूप आहे m b 니